झालं काय झालं इथं काय झालं
काय झालंच नाही. स्किती स्किती
तुला? घड्याला किती वाजले बघू सांग मला.
घड्याळ बंद आहे.
स्टाईल मार रही है, स्टाईल मार रही है, स्टाईल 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 मार रही है, स्टाईल स्टाईल.
स्टाईल स्टाईल स्टाईल
कितीला कोण भेटायला सोनू? किती कोण भेटाय? किती किती कुठनं नाव पडला हे? कुठनंही काही नाव पडतात. अरे सिम्बा आहे माझा सिम्बा, गोंबा गोंबा.
टस्की अर्ध्या व्हिडिओ मध्ये टस्की बोलले, अर्ध्या व्हिडिओ मध्ये सिम्बा बोलले.
टस्की दोन्ही नाव आहेत, टस्की सिम्बा.
टस्की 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 झोपती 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 झोपती.
गाई आली का सिमूला? गाई आली का ग? ए Sima, shake hand, shake hand, shake hand, come come come. द्या मग मला शेक हँड द्या. तू मग
Second, Skippy, second, second,
किती घाबरते. चावत नाही ती, चावत नाही ग ते, चावत नाही ग बबडे माझं, चावत नाही ग.
Skippy. काय झालं तुला? काय झालं? स्कितीला मी घेते.
पोटाला नाही दाबायचं त्यांच्या. म्हणू ए म्हणा, इकडे बघा बाबू. हे मांडी वे माझ्या माझ्या या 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 या. श्रुतिका, त्याचं फूड संपलंय का तिथलं फूड?
काय तिचं फूड आहे ना, आहे आहे.
कंटेनरमध्ये बघ, कंटेनरमध्ये पोटात काय नाही येते. खाल्लं नाही का अजून?
इथं थोडी
मा ए सिम्बा, सिम्बू, इकडं बघा, इकडं बघा. काय ग ग माझी बबड, काय करते तू? बघू दे मला, दाखव इकडे बघा.
दिलंय ना तुला आर्यन.
शेक हँड, शेक हँड बाबू. <laughs> घाबरली. दिलं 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 ग, दिलं ग माझे सोनड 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 हँड ग.
इथपर्यंत आहे.
काय करतेच काय?
बबडे या या, बसा बसा या, बसा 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 बसा. बॉल आण जा बाबू. काय झालं? गाई आली, गाई आली.
इथं जा, इथं जा, जा इथं.
छ्या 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 छ्या.
इथं जा.
कसं झोपलायस? कसं झोपलाय? कसं कस कसं झोपली? कशी झोपली? मागे मागे, इथे इकडं इथं तोंड करायचे, इकडं तोंड.
हा, बाई, झाली.
ग माझं गजुड गजुड गजुड. हाय.
चाबी चाबी चाचा जी, चाबी किधर गई जीप की? नहीं नहीं मालूम नहीं, जीप में गिर गई, ढूंढनी पड़ेगी चाचा जी.
कम कम, इथे ये ये, चला ये, लवकर लवकर ये. Come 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 come. No हट्टी आहे, हट्टी आहे.
मी काढू?
नको, बलजबरी नाही आले.
मी घेऊ?
सीमा.
सीमा.
टस्की टस्की, कमी या.
टकी
टस्की इकडे बेटा, इकडे या टस्की.
टकी
तुम्ही कुठं बसली बेटा तू? काय तुला दादाने एवढं काय केलं बघू दे मला. खाली बॉक्स लावलाय. सीमा इकडे आहे, सीमा.
खायला गेला. टच कर ना.
लंच टाइम. टस्की, सू करा, सू करा.
सिमू, ए सिमू, सिमू, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय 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 बाबू.
हा ग्रूमिंग ब्रश आहे. ह्याच्यानी हेअर्सवरती असं फिरवलं ना, हे बघा, हे असं फिरवलं जातं. हे फक्त असं फिरवायचं व्यवस्थितपणे. तर असं व्यवस्थितपणे असं फिरवलं ना की हे बघा, आता मी मॉर्निंगला काढलेत त्यामुळे मे बी हे बघा दिसले का. आता हे कसं काढायचं मी दाखवते तुम्हाला बाहेर. हे आता इथे वाऱ्यावर उडणार सर्वे. आता हे जे आपले हेअर्स आहेत ना ते काय करायचे, हे मागचा जो बटन आहे ना तो प्रेस करायचा. आता हे दिसते तुम्हाला वरती थोडेफार हेअर्स, हां दिसले का थोडे? जास्त नाही आहे, थोडेसे असतील ते कुठे दिसतील. आणि ते झाडून घ्यायचे. तर असं ग्रूमिंग ब्रश आहे, त्यामुळं असं केल्याने ना मी मॉर्निंगला करून घेते, वाटलं असं दोन टाईम करते आणि तिला पण थोडं कम्फर्टेबल होतं, कारण की छान असं व्यवस्थित असं. हे बघा दिसले का केस, तर असं आहे.
मॉर्निंग टस्की, शेक हँड बेटा, शेक हँड बेटा. तू असे चाटू नको ना. Shake hand, shake hand, shake hand, shake hand, no no, shake hand. बाबू काय आलं, गाई आली का? Lazy girl, lazy lazy boy तो बॉय बॉय. मला गर्लच वाटते, मला गर्ल वाटते, गर्ल वाटते मला. डिशिंग काय?
तर आजचा व्हिडिओ आपला पूर्ण सिम्मावर होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि ह्याच्या पुढं पण व्हिडिओमध्ये जर तुम्हाला सिम्माला बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, नक्कीच व्हिडिओमध्ये आम्ही येऊ. हो ना, हो ना, हो तरी म्हण. इकडं बघा मम्मी, सॉरी सॉरी डिस्टर्ब केल्याबद्दल सॉरी. चला बाय. मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.